तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज एक एप्रिल सोमवार, तर आजपासून सरसकट पीक विमा, उर्वरित पीक विमा या शेतकऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये वाटप ज्या सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, गहू, हरभरा तर अशा पिकांचा समावेश आहे. तर हेक्टरी किती मिळालेली आहे व कोणत्या बँक खात्यात किती रक्कम व कोणत्या तारखेला जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांचा पीक विमा अधिकार रखडलेला होता, तर मिळालेला नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज सोमवार, आज एक एप्रिल, तर आज पीक विमा, तर त्याचप्रमाणे संत्रा बागायती जे काही पीक विमा आहे ते सुद्धा बरेच शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर आता या जो जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू होणार आहे, तर त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, तर बरेच जिल्ह्यांचे बरेच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. तर बरेच शेतकऱ्यांना एस एम एस आलेले नाही. तर तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये किंवा पीक विमा या पोर्टलवरती जाऊन, ऑफिशियल पेज पोर्टलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर आज एक एप्रिल, तर सोमवारपासून पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप ज्या सुरू झालेलं आहे. तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर पीक विमाचा दुसरा टप्पासुद्धा आता भरपाईची रक्कम, नुकसान भरपाई आता दुप्पट वाढ जी आहे त्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर दुपटीने आता नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. पीक नुकसान भरपाईसाठी आता जादा विमाही भरपाईसुद्धा मिळणार आहे. तर संत्रा बागायती जे काही फळबागायती आहे, तर अशाचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरला होता, तर त्या बरेच शेतकऱ्यांना जे आहे पीक विमा इथं मिळालेला नाही व बरेच जिल्हे त्यापासून वंचित आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर मी यावरती लाईव्ह प्रूफ तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे की कोणत्या बँक खात्यात तुमचा पीक विमा जमा झाला की नाही ते घरबसल्या तुम्ही लाईव्ह प्रकारे कसे चेक प्रकारे चेक करू शकता. तर पीक विमा किती जमा झालेला व कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे, तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर पीक विमाबद्दल सर्व अपडेट्स किंवा तुमचा पीक विमा रिजेक्ट जर झालेला नाही तुमचा फॉर्म, तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.